दुकानाची म्हणजे किराणा मालाची. हा, पाय ज्याच्यासाठी दिले पंढरपूरची वारी करण्यासाठी. म्हणून नाथ बाबा सांगतात की माझ्या पायाने तुझी वारी घडू दे. पायी तीर्थयात्रा. आणि तीर्थयात्रा करताना सुद्धा मला सांगा, आता आपणही तीर्थयात्रा करतो ना, करत नाही का? आम्ही करतो ना, दोन दिवस तीन दिवस जेवढी घडत तेवढी, नाही का? तीर्थयात्रा आपणही करतो, पण तीर्थयात्रामध्ये आपण भजनच करतो का, हे फार महत्वाचं आहे. जातो आपण तीर्थयात्रेला, पोहोचतो आपण, अगदी आळंदीला पोहोचलो का पहिला फोन डायल करतो, कुठला? पोलीस स्टेशनचा? हा घरचा, घरचा नंबर डायल करतो. पोहोचलो बरं का, पाऊस पडला का, हा बांधकाम चालू असेल तर मिस्त्री आलता का, हा प्लास्टर झालं का, जर शेतीचं काम असेल तर सरकी उगली का, नाही का, पोरं शाळेत गेले का, हे आपलं चालू असतं. वारीत असताना, आम्ही वारी करत असताना, तर पूर्वी आम्ही पूर्ण वारी करायचो बरं का.